हाय.
हाय हाय हाय, कशा आहात? Welcome, सुस्वागतम, नमस्कार मुलानी भाऊ. इथंच आहे, इथंच आहे. कुठे गेला ताई? हां, हॅलो, हाय, कशा आहात? हाय हाय हाय, कशा आहात सगळेजण? दिसते ना मी? ताई, माझा व्हिडिओ पाहिला का? मुलानी भाऊ, तुम्ही व्हिडिओ टाकला होता काय? मी नाही पाहिला गाड्या. जेवण झालं का? राहुलची बायको, जेवण झालं आमचं, तुमचं झालं का? काय बाबा, आज राहुलची बायको स्वतःचा डीपी टाका. तुमचा फोटो आहे का दुसऱ्याचा फोटो आहे तो? भीमगीत पाठवलं होतं. अरे सॉरी, मी बघितलंच नाही हा. जेवण झालं का ताई? झालं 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 झालं. तुम झालं का? हाय. होय, राहुलची बायको, डीपीवरचा फोटो तुमचाच आहे का दुसऱ्याचा आहे? आज खूप छान दिसत आहे. Thank you so much. धन्यवाद धन्यवाद. लाईक करा सगळ्यांनी एक खपाखप टपाटप. आज आसमान का चांद मेरे ताई के रूप में उतर आया है. ओ भाई, सरकी झाली का लावायची? झाली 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 दादा, सरकी झाली लावायची. मी काय अंबड में? अच्छा, ओके ओके. आपकी नानी अंबड में रहती है? Okay okay okay. कौन से गली में रहती है? गुड नाईट. एवढं लवकर का? ताई, तुमचं घर कुठे आहे? माझं घर काय दुबई फाटाला आहे. मटन राणी, बोला की. हाय ताई, हाय, छान. ओके ओके, धन्यवाद. मॉडर्न ड्रेसमध्ये, अच्छा बाय, नटीसारखी दिसते तू. ओके, धन्यवाद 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 तुमच्यावाला. हाय ताई, हाय, कसे आहात?
Thank you, thank you so much. अच्छा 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 अच्छा. जाकिर भाई मालूम है? हाँ, मेरे को मालूम है जाकिर भाई. Okay okay okay. असं ओके. काय म्हणताय मग अजून? हाय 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 हाय. जेवण वगैरे झालं का सगळ्यांचं भावंड बहिण? जेवण वगैरे झालं तुमच्यावर? कॅमेरा पुसते ना. हम्म, हम्म, हम्म. ताई काय झालं? ताई काय जेवण केलं आज का? आज ठेसा ठेसा ठेसा, बाजरीची भाकर, मटणाचा ठेसा. होय, मटण बिर्याणी खाल्ली. वा वा वा. कुठे राहता तुम्ही? दुबई फाट्याला राहते मी. तुम्ही कुठं असताय? Thank you, thank you Ankit, thank you so much. तुम्ही बघितलंय ना आता अंकित? तुम्ही बघू शकताय, तुम्ही आता बघितलंय. मी तर काही बोलले नाही. बोलले का मी काही? मग ह्या असे येऊन गु खातेत बघा कमेटीमध्ये येऊन. अच्छा अच्छा. हाय सोनू, कशी आहे? सोनूची म्हणजे आताच बात झाली बाबा. सोनूनी डबल आपल्याकडून एक 1 किलो मसाला, शेवाळ्या, अजून येसर मागितलं आहे ना. जय भीम काकू, जय भीम, जय भीम सोनू. काय सांगू, मटण नाही खाल्ली का? खाल्ली की मटण, मटणाची चटणी केलती ना मस्तपैकी. हाय काकी, हाय. तरी तुझा ड्रेस, ताई तुझा ड्रेस खूप छान आहे. Thank you so much. Hi काकू, हाय. जय श्रीराम. कसे आहात? काय भाजी केलती? हा राहुलची बायको, आत्ता मी मटणाचा ठेसा केलता, ठेसा केलता, अजून आपला नॉर्मल ठेसा केलता, अजून बाजरीची भाकरी केलती आणि वरण पण केलता आज. असं आहे. हो, जेवण झालं माझं, तुमचं झालं का? ताई तुम्ही मुखेडला कधी येणार? मुखेड कुठं आला हो ताई? बरं बरं बरं. शुभरात्री. दुबई फाटा कुठं आला? <laughs> स्वप्नात. <laughs> अहो मी जालना जिल्ह्यात राहते. <laughs> काकू तुम्ही काय काय म्हणताय काय माहित ताई, मला इंग्लिश जास्त येत नाही भावना बहिण, प्लीज.
दाजी झोपलेत, मी उमजे आहे. वडाच्या झाडाला बांधली चांदीची डोरी, ताई माझी दिसते आज सुंदर परी. Oh my God, thank you मुलानी भाऊ, धन्यवाद धन्यवाद. तुम्ही बायगॉन काय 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 काय. <laughs> नमस्ते मॅडम, नमस्ते. जाऊ द्या, लक्ष देऊ नका. वाईट पण लोक असतात, देव त्यांना तशी बुद्धी देते. नशा करतात आणि काही बोलतात. सगळ्यांच्या घरी आई बहीण असते, लक्षात ठेवा. Thank you so much, thank you so much Sudarshan Ankit, thank you so much. तुम्ही एक एवढं समजून घेताय आणि खरंच तुम्हाला शिक्षण खूप छान आहे, तुमचे संस्कार खूप छान आहेत. आज एक सांगते, तुमच्या आईवडिलांचे संस्कार तुम्हाला खूप छान आहेत. खरंच सांगेल की तुम्ही एक लेडीजचा एवढा मान सन्मान करताय, हो की नाही? नांदेड जिल्ह्यामध्ये आहे मुदखेड. अच्छा अच्छा, मुखेड नांदेड जिल्ह्यामध्ये आहे काय? Okay okay. Ladies नाही मुलांनी भाऊ, लेडीज नाही ते. काय करतात माहिती आहे का? पोरीचे नाव देतात, बायाचे बायकाचे नाव देतात त्या अकाउंटला. मी आता जसे माझ्या आपल्या लाईव्हला यायला का अशा फेक अकाउंटवर लोक, तर मी बघितलं, हे करून सही बघितलं मी त्यांच्या अकाउंट, तर त्यांचे अकाउंट फक्त आणि फक्त ते खोललेले कशासाठी? फक्त फक्त मला शिव्या देण्यासाठी. त्यांचं काहीच नाही तिथं अस्तित्व. आणि त्या लेडीज नाहीत, ते माणसं आहेत. जे असते नसतात का छपरी, ते असते, ते आहेत बघा छपरी. कारण की छपरी लोकच असे चाळे करतात आणि छपरी लोकच असे घाण घाण शिव्या देतात. असे जे ज्याला हे आहे संस्कार आहेत ते लोक कधीच कधीच असं घाण बोलणार नाहीत. खरी गोष्ट सांगते. काकू माझं आजू आहे मुखेड. होय, तुमचा आजू आहे? हो हो, तेच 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 तेच. चांगल्या घरात जन्मलेलेच नाहीत ना ते मुलांनी भाऊ. चांगल्या घरात जन्मले असते तर अशा कमेंट टाकले असते का? है ना? दीदी हिंदी में बात करो. मेरे को हिंदी नहीं आती ना सरफराज, मेरे को ज्यादा हिंदी नहीं आती, थोड़ी थोड़ी आती है. तो इसके लिए है ना मैं ज्यादा मैं हिंदी नहीं बोलती हूँ, मैं इंग्लिश आपले सॉरी इंग्लिश में नहीं, वो काय म्हणते ना, मराठी में बोलती हूँ. ताई उद्या साडीच घाला, व्हिडिओ टाका. हो टाकीन की, टाकीन टाकीन. काय झालंय माहिती आहे का शुभांगी ताई, तुम्हाला पण माहिती आहे माझी थोडी तब्येत बरोबर नव्हती, 2-3 दिवस झालं. काल तर दवाखान्यातून आली, तुम्हाला माहिती आहे ना, पाठे वगैरे खूप दुखत होती. आणि मग त्यातली त्यात मला म्हणजे असं एक चकरा बिकरा येऊ लागल्या होत्या. त्यामुळं काय केलं माहिती आहे का, थोडी आता शांत आहे, थोडं जरा बरं लागू दे, मग व्हिडिओ टाकते. आहा आहा भयानक, तुम्हाला तर माहिती आहे आपले कसले व्हिडिओ राहते तर.
ताई, पाऊस आहे का? नाही, आज नाही पाऊस, आज नाही, आज नाही. दुबई फाटा सांगलीजवळ आहे, तिथून अमेरिका नाका नंतर कोल्हापूर लागतं. <laughs> मिथून बरोबर बोलले. ओ my गॉड, मिथून आले काय आपल्या? मिथून आले. ओ my God, बाप रे बाप, अरे बाप रे. हाय हाय काकू, उद्या पाठवा पार्सल. बरं बरं, पाठवते, पार्सल पाठवते उद्या सोनू. हा, नक्कीच पाठवते उद्या. आणि ऐक ना, तुझे शेवाळे आहेत ना, तर त्याच्यामुळं आहे ना, मग मला बॉक्समध्ये पाठवावं लागते ना. पहिलं कसं नुसता मसाला होता ना वाटते, मसाला आणि सांडगे, तर मी याच्यात पॅकिंग केली होती. पण आता आपल्याला बॉक्स पाठवावं लागेल, तर बॉक्स थोडा चेमटला बिमटला तर नाराज नको होऊ, कारण काय होतंय माहिती आहे का, शेवाळ्या बॉक्समध्ये कम पाठवावं लागतात, कारण की त्या चुरा होत्यात ना, मग अशा पाठवल्या तर त्याच्यामुळं बॉक्समध्ये पाठवावं लागतात. आणि त्याच्यामुळं कसं आहे माहिती आहे का, ते लोक तिथं बॉक्सचं सुद्धा वजन करतात, बॉक्सचे सुद्धा पैसे घेतात, जास्त नाही, 20-30 रुपये घेतात. आणि त्याच्यासाठी हे बायका काही काय करतात, बॉक्ससाठी मला भांडत राहतात. दुसऱ्या कोण नाही भांडल्या, फक्त एकच जण भांडलेली, ती नाही का मुंबईची, तीच भांडलेली, बाकी दुसरं कोणीच नाही भांडलेलं मला. दुसऱ्याने तर सगळ्यांनी मग एवढी स्तुती केली, एवढे म्हणले अरे यार, सोनू पण मगाशी म्हणली ताई किती छान मसाला आहे. सोनूने डबल 1 किलो ऑर्डर केलेला आहे मसाला. तर अशी गोष्ट आहे. चांगले म्हणजे ज्यांनी खरंच मला एवढं प्रेम दिलं आणि मसाला त्यांनी खरंच घेतला माझ्याकडून, खूप लेडीजनं लय लय ताईसाहेबांनी खूप घेतला मसाला. आणि सगळेजण असं, सगळेजण मला हीच ही आलेली काय माहिती आहे का कमेंट सगळ्याकडून की ताई खरंच खूप छान आहे, ताई खरंच खूप छान आहे. आणि मला असं वाटतं की आपण जर त्यांच्याकडून पैसा घेतोय ना, तर त्यांना चांगली क्वालिटी द्यावात, मला असं वाटतंय. जे आपण मी जसं मी घरी खाते का तेच त्यांना दिले. असं नाही की आता हे द्यायचं आणि यायचं पार्सल आणि कसं पण करायचं कसं पण नाही. आणि ते तुम्हाला तर माहिती आहे मी स्वच्छता कशी, इथं मी किती स्वच्छ हे करते, तर त्याच्यामुळं आहे ना मला तसं गदळपणा आवडत नाही. आणि खूप साऱ्या जणांनी मसाला घेतला. लक्ष्मी ताई हाय. ताई तू खूप पुढं जाणार. Thank you so much मुलां दादा, धन्यवाद. ताई माझ्या बायकोला हाय म्हणा. बरोबर, हाय हाय हाय. लाईक करा मग आता. सांग मुलांनी भाऊ गीता कोणाला पण प्रश्न विचारू नका, कारण की त्या लायकीचे नाही ते प्रश्न विचारायला. त्याच्यामुळं त्यांना भाऊ टाऊ किंवा त्यांना ते कसं आहे मानसिक रोगी आहेत, तर मानसिक रोगीकडे लक्ष द्यायचं नाही आपण. आणि त्यांना एवढा आपण मान नका देऊ. त्यांच्या खाली भरपूर अंधार आहे, ते डिप्रेशनमध्ये आहेत आता सध्या. त्याच्यामुळं त्यांची लायकी एवढी त्यांना लायकी नाही द्यायची.
हॅलो हॅलो ताई, तू खूप छान दिसते. Thank you, धन्यवाद. आता हे बघा, तुम्हाला माहिती आहे मुलांनी भाऊ, सोशल मीडिया म्हणलं, काकू कमेंट वाचा बरोबर. सोशल मीडिया म्हणलं की हे सारं चालणारच, कारण की इथं एक जण नसतंय ना. कसं पण पार्सल आले तर काही नाही म्हणत नाही. नाही मी त्याच्यामुळं तर मग सोनू म्या या इकडं आपलं पर्सनल लावलेलं आहे. ते जे हेच आहे का, आपलं पोस्टच आहे का, तिथं 60 रुपये किलोने घेतात आणि इथं आहे का 80 रुपये किलोने घेतात. पण कसं आहे माहिती आहे का, लवकर जात आहे आणि व्यवस्थित जात आहे, फुटत तुटत नाही. ते बघत तर नाहीत खोलून. ते पोस्टवाले लोक तर डायरेक्ट खुलू खुलूच बघू लागले होते. हाय हाय हाय. ताई, तुझा बनवलेला मसाला फ्लिपकार्टवर आणि अमेझॉनवर विकत जा, तुला आणखी प्रसिद्धी पण मिळेल. पण दर्शन ताई, आपल्याला एवढं काय माहिती नाही ना हो त्याच्यातलं काही, एवढं काही एवढं समजा एवढं हे नाही बघा की काय करायचंय त्याच्यासाठी, कसं करायचंय. आपण एक चला, काही भाऊ बहीण म्हणले होते की ताई, तुम्ही एवढी भाजी छान करताय, एवढा मसाला तुमचा छान राहतोय, तुम्ही विका प्लीज मसाला, म्हणून हे चालू केलंय. पण एवढं काय आपल्याला माहिती नाही ना ते ह्याच्यामधलं. तुम्ही जे म्हणलात का ते एवढं माहिती नाही बघा आपल्याला. माहिती करून घेऊ आपण ताई, काय बात नाही. काय ताई, काय दर्शन आहे? दर्शन दादा ऐक ना, आपण काय करू माहिती आहे का, माहिती करून घेऊ याची, जे तुम्ही म्हणलात का त्याची आपण माहिती करून घेऊ, नंतर नक्कीच आपण करू. आणि आता पावसाळा लागलाय, त्याच्यामुळं पावसाळ्याचं कसं माहिती आहे का, मिरची काय वाळत नाही, मिरची वाळत नाही, त्याच्यामुळं मसाला पण थोडा म्हणजे हे तर तेच असतंय हो, क्वालिटी तीच असते, पण थोडा एक दोन इकडं म्हणजे होऊन जाते, कारण की मिरच्या वाळलेल्या नसतात, मग ते थोडं याच्यात होऊन जाते. त्याच्यामुळं आता बंद करायचं, म्हणजे आता बंदच आता, कारण की एवढंच विकायचं आहे आपला, लोणचं हे द्यायचं आता एवढा महिना, मग झालं, मग पुढच्या वर्षी सुरू करू. ताई तू एकदम गोड आहेस, एकदम मधासारखी. अगं बाय मुलानी भाऊ. मसाला कोणता आहे ताई? मसाला का? घरगुती मसाला आहे बघा आपल्याकडं, घरगुती गावरान मसाला. तुम्ही मला सांगितलंय घरगुती गावरान मसाला म्हणजे काय आता, तर तुम्हाला एक सांगते, आपल्या मसाल्याची खासियत सांगते. आपल्या मसाल्यामध्ये सगळ्या प्रकारचे खडे मसाले आहेत, सगळे जेवढे तुम्ही भाजीमध्ये घेतात सगळे सगळे आहेत. फक्त आपल्या मसाल्यामध्ये काय नाहीये, खोबरं आणि कांदा हे नाहीये, कारण की गावाकडे हे टाकल्या जात नाहीये, त्याच्यामुळं आपण पण टाकीत नाही तर. आणि गावाकडे सहसा तसा मसाला करीतच नाही कोणी, एक सांगायची गोष्ट म्हणजे.
तर ही एक हे आपल्या मसाल्यामध्ये एक सांगायचं होतं. मी सगळ्याला सांगत असते, मसाला घेण्याच्या आधी पण सांगते. बघा ताई, आपल्या मसाल्यामध्ये खोबरं आणि कांदा नाही हा, म्हणजे सांगणं आपलं काम आहे. उद्या चालून त्यांनी म्हणावं नाही की ना आमच्याकडून पैसे घेतले आणि फसवलं, असं नाही व्हायला पाहिजे. आणि आपला मसाल्यात खोबरं आणि कांदा नाही. आणि हो, तुम्ही सगळ्या हर भाज्यासाठी यूज करू शकताय. तुरीचं वरण तर एवढं मस्त होतंय आपल्या भाज्याचं मसाल्याचं, लय मस्त. तुरीचं वरण तिखट, मुगाचं वरण, अजून वांग्याची भाजी, बटाट्याची भाजी, शेवग्याची भाजी, अजून काय जेवढे जेवढे तुम्ही भाज्या करता ना तेवढ्या. आणि नॉनव्हेजसाठी तर एक नंबर मसाला, एक नंबर. फ्राय जर करायचं असलं तर त्याच्यासोबत तुम्हाला येसवर पण भेटन ना. येसवर म्हणजे काय, तुम्ही म्हणता ना फ्री भेटन का? येसवर फ्री नाही बरं का. तुम्हाला येसवर जर घ्यायचं असलं तर येसवर पण आहे आपल्याकडं. येसवर एक नंबर आहे आपल्या येसवराची तुम्ही क्वालिटी पाहता ना, जसं की नाही का बंगा नाही का करीत दर्ग्याला कुणाचा नवस असला बोकडे नाहीत करीत का, तो बंगा टाईप आपला येसवर आहे. मी घरी करीत नाही, मी करून घेते येसवर. आणि त्याच्यासाठी खूप सामग्री लागते, खूप सारा, पण वास एवढा भारी त्या त्या येसवराचा, जेव्हा तुम्ही मटणाच्या भाजीत टाकता ना, आहा, एक नंबर. ताई लाईव्हला राहुल पण बोलतोय. आयो राहुलजी आले का? आयो काय खरं नाही आता मग. हाय राहुलची बायको शुभांगी आणि शुभांगीचा नवरा राहुल. आगा गा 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 गा, आता काय खरं नाही मग. आता दोघा जणांच्या दोघ जण लावला तर. आणि आमची सगळेजण म्हणजे सोनू मुलानी भाऊ सगळे सगळेजण आहेत आता. मग तर काय मस्तच मजा आहे मग. होय काय म्हणताय मग राहुलजी, बरे हा का? काय राहुलजी तुम्ही तर फेमसच झालात राव आमच्या लाईव्हला. होय राहुलची बायको <laughs> या नावाने. ताई तुम्ही कुठे राहता? मी अंबडला असते. अरे त्यांना चांगलं बोलायचं तर बोलू नका, पण वाईट असं नाही समजणार सुदर्शन भावा त्यांना. झाल्या कमेंट ऑफ, कमेंट ऑफ झाले बघा आता, असं होतंय बघा. आले आले आले. हाय ताई, हाय. कशा आहात? बरे आहात का ताई? ताई कसा किलो आहे मसाला? तुम्ही व्हॉट्सअपला मला हाय हॅलो करा, तिथे मी तुम्हाला सांगते काय किलो मसाला आहे तर. माझा नंबर घ्या, 89 75 62 25 29 हा माझा नंबर आहे. कॉलिंग होत नाही आहे, कॉलिंग बंद केलेली, तरी पण तुम्ही मला व्हॉट्सअपला चॅटिंग करू शकताय, बोलू शकताय तिथं. 89 75 62 25 29.
पाऊस सुरू आहे का ताई तुमच्याकडं? सकाळपासून झिमझिम आहे ताई. लक्ष्मी ताई, हाय ताई, ओळखलं का? नाही रे बा, नाही ओळखलं. कोण तू? तुझे तेरी खुशबू से पहचान लूंगा, हमको तुमसे प्यार हुआ. लाईक करा की राव, एक एक लाईक करत जावा. चार जण लाईव्हला, 6,000 जण लाईव्हला दिसते तर आणि चार जण लाईक करतात. लाईक केल्याने काय नसतंय होत. लाईक करा भावना बहिणी एक एक. जे मग स्किन आहे का हे जे तुमचा फोन आहे का, फोनची स्किन तिथं टच करा, असं टच करा, तिथे तुम्हाला कीबोर्ड येईन, तिथं असं येईन, त्या अंगठ्यावर टच करा. चला करा बरं लवकर लवकर. बघू आता कोण कोण दिलदार आहे तर याच्यामध्ये. आहे माय कमेंट ऑफ झाल्या का काय? दिलदार कोण आहे बघू दिलदार. चांदनी रात में दिया तेरे हाथ में. हॅलो, कमेंट ऑफ झाले काय? थांबा एक मिनिट, तुम्ही थांबा एक मिनिट. चांद तारे. मसाल्याचे फोटो नाहीत माझ्याकडे, इंस्टाग्रामवर जाऊन बघा. मी मसाल्याचे फोटो टाकीत बसत नसते. तुम्ही काय करा माहिती का, इंस्टाग्रामवर जावा तर काय म्हणतात ते, पाठवते काकू जरा वेळाने, पैसे हे येत आहे घरी मग पाठवते. काय बात नाही सोनूबा, उद्या पण पाठवले ते जमतील. मसाल्याचे फोटो टाका. मसाल्याचे फोटो नाहीत आमच्याकडे, आम्ही मसाल्याचे फोटो टाकलेच नाही मी अजून. इंस्टाग्रामवर बघावा जाऊन, इंस्टाग्रामचे अकाउंट आहे माझ्यावालं Sangita Gaikwad 17. सोनू बाळा काय बात नाहीये, उद्या पाठवले तर काय बात नाही, उद्या पण उद्या पाठवू शकतीस. एक मिनिट हा.
कोई चाहे मुझसे. तर मला जे कोणी आता कमेंट केली आहे की बाबा मसाल्याचे फोटो टाका, तर माझ्याकडे फोटो बिटो काय नाही येत. इंस्टाग्रामला जाऊन बघा तुम्ही, माझे व्हिडिओ असते ती इंस्टाग्रामला मसाल्याचे. Sangita Gaikwad 17 हा माझा इंस्टाग्रामचा अकाउंट आहे, जाऊन बघावा. बरं, मी काय करते, डबल येते कारण कमेंट ऑफ झालेत.